सर्व शिक्षक उमेदवारांचं माझ्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्याला जाणून घ्यायचं आहे की नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा जो महिना आहे हा आपले जे शिक्षक उमेदवार आहेत यांच्यासाठी फार लकी आहे, कारण या महिन्यामध्ये शिक्षकांच्या बऱ्याच अशा जाहिराती आलेल्या आहेत. त्यापैकी आज एक जाहिरात आणखी आहे. त्या जाहिरातीवर आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शिक्षक उमेदवारांसोबत चर्चा करायची. बघा, ही जी जाहिरात आहे ही सरकारी शाळेमधली आहे, त्यामुळे सरकारी शाळेमध्ये जर समजा आपल्याला नियुक्ती मिळाली तर इथं ग्रँड नॉन ग्रँडचा कुठल्याच प्रकारचा प्रश्न निर्माण होत नाही. त्यामुळे आपण प्रत्येक जे काही शिक्षक उमेदवार आहेत ते जर संबंधित ज्या काही नियुक्त्या आहेत त्या नियुक्त्यांसाठी ही शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पाहिजे, त्या पात्रतेमध्ये जर ते बसत असतील तर त्यांनी ताबडतोब अप्लाय करायचं आहे. आणि अप्लाय करण्यासाठी अर्थात ही जी प्रोसेस आहे ही ऑनलाईन आहे. अप्लाय करण्यासाठी इथं ईमेल सुद्धा दिलेला आहे. तुम्हाला जर काही अडचण असेल तर संबंधित अधिकारी यांचे मोबाईल नंबर सुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा मी लवकरच इथं आता या स्क्रीनवर शेअर करणार आहे. आणि कोणकोणत्या पदाच्या शिक्षकांच्या ज्या काही जागा निघलेल्या आहेत त्यावर सुद्धा आपल्याला सविस्तर चर्चा करायची आहे मित्र. तर सर्वप्रथम मी हे नमूद करतो की अर्ज करण्याची शेवटची तारीख लक्षात घ्या, चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. पुन्हा एकदा सांगतोय, twenty four November two thousand twenty five ही अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे आणि त्या तारखेच्या आत तुम्हाला अर्ज पाठवायचे आहेत. आणि त्यामध्ये तुम्हाला जिल्ह्याची सुद्धा निवड करायची आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये तुम्ही म्हणजे नियुक्ती घेण्यासाठी इच्छुक आहात हे सुद्धा तिथं तुम्हाला निवड करायची आहे. तर हा जो ऑनलाईन अर्ज तुम्ही भराल तो तुम्ही म्हणजे पाठवाल तो थोडासा व्यवस्थित तुम्ही भरून पाठवायला पाहिजे. तर ही जी जाहिरात आहे ही जाहिरात मी आता आपल्या या स्क्रीनवर शेअर करतोय आणि ही जाहिरात या स्क्रीनवर शेअर केल्यानंतर कोणकोणत्या विषयाच्या नियुक्त्या निघलेल्या आहेत शिक्षकांसाठी ते आपल्याला बघायचं बघायचं आहे. म्हणजे कुठल्या विषयाच्या अपॉइंटमेंट आहेत हे हे आता आपण या जाहिरातीच्या माध्यमातून जाणून घेऊया.
बघा, सुरुवातीला कला शिक्षकांसाठी आहेत, म्हणजे आर्ट टीचर याच्यासाठी सुद्धा जागा निघलेल्या आहेत. त्यासाठी त्यांनी शैक्षणिक पात्रता दिलेली आहे एटीडी. आणि ह्या ज्या जागा आहेत मित्र हो, ह्या सर्व जागा आदिवासी आश्रम शाळेवरच्या आहेत आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवर त्यांना भरायचे आहेत, हे सुद्धा इथं उल्लेखनीय आहे. परंतु जरीही कॉन्ट्रॅक्ट बेसवर भरायच्या असतील तरीही त्याची वेतन श्रेणी सुद्धा त्यांनी इथं दिलेली आहे. म्हणजे वेतन श्रेणी कॉन्ट्रॅक्ट बेसवर वीस हजारापासून त्याची सुरुवात होणार आहे. त्यामुळे वेतन श्रेणी सुद्धा चांगली आहे. मग घरी राहिल्यापेक्षा आपल्याला या क्वालिफिकेशनचे जर शिक्षक उमेदवार असतील तर त्यांनी जरूर अप्लाय करावं, कारण याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. एक, आपण बिझी राहतो आणि एक थोडंफार अर्निंग सुद्धा आपलं चालू होते, आणि दुसरं एक महत्वाचं आहे की आपल्याला अनुभव सुद्धा मिळतो, कारण अनुभवाचं सर्टिफिकेट असणं हे सुद्धा फार गरजेचं आहे. तर मग आता एक नंबर आहे कला शिक्षकांसाठी A T D art teacher diploma, art teacher diploma पाहिजे त्यांना एटीडी किंवा M A, B F A आणि नृत्य, गायन, संगीत यामधील पदवी असणं आवश्यक आहे. बघा, हे झालं शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता. कशासाठी? तर कला शिक्षकांसाठी. म्हणजे कला शिक्षकांसाठी कोण अप्लाय करू शकते हे आपण इथं लक्षात घ्यायला पाहिजे की ज्यांच्याकडे शैक्षणिक पात्रता एटीडी असेल ते किंवा एम ए ऑब्लिक त्यांनी दिलेलं आहे बी एफ ए, आणि ज्यांच्याकडे नृत्य, गायन, संगीत याचा काही डिप्लोमा वगैरे असेल तर असे जे शिक्षक उमेदवार आहेत ते या पदासाठी क्वालिफाय आहेत, लायबल आहेत असं आपण म्हणू. त्यांनी इथं अप्लाय करायला पाहिजे. अप्लाय करण्याची शेवटची तारीख पुन्हा एकदा सांगतो, चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आहे. त्यानंतर दोन आहे क्रीडा शिक्षकांसाठी उत्कृष्ट खेळाडू, माजी सैनिक, स्वेच्छेनं निवृत्त झालेले पोलीस अधिकारी, कर्मचारी किंवा N I S, B P Ed, M P Ed, ज्यांचं बीपीएड झालेलं आहे, बी ए बीपीएड आहेत, त्याच्यानंतर ज्यांचं काहीतरी बी ए एम पी एड असेल, असे जे आपले शिक्षक उमेदवार आहेत ते या पदासाठी पात्र आहेत हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे फिजिकल एज्युकेशनचं हे पद आहे मित्रांनो. तर या पदासाठीचं शिक्षक उमेदवारांसाठीचं व्यावसायिक पात्रता जी आहे ती बीपीएड आहे किंवा एमपीएड पाहिजे.
यासारखी विशेष क्रीडा पात्रता असलेल्या प्राधान्य दिल्या जाईल. आणि ज्यांच्याकडे काहीतरी ज्या शिक्षक उमेदवारांकडे विशेष पात्रता आहे त्या उमेदवारांना इथं प्राधान्य दिल्या जाणार आहे. तसेच क्रीडा शिक्षक मार्गदर्शकाला शारीरिक शिक्षण, खेळाची आवड, शारीरिक तंदुरुस्त आणि किमान विद्यापीठ स्तरावर कोणत्याही मैदानी खेळात प्रतिनिधित्व केलेलं असावं. तुम्ही जर समजा तुमच्याकडे काही जर खेळाचं सर्टिफिकेट असेल तर तुम्ही विद्यापीठ स्तरावर कुठल्या ना कुठल्या खेळामध्ये तुमचं प्रतिनिधित्व असायला पाहिजे, हे सुद्धा इथं एक महत्वाचं आहे. तिसरं जे शिक्षकाचे पद निघलेले आहेत ते आहेत संगणक शिक्षकांसाठी. त्याच्यासाठी त्यांनी सांगितलं बीएससी सीएस म्हणजे कॉम्प्युटर सायन्स किंवा बीएससी जे I T मध्ये झालेले आहेत आपले शिक्षक उमेदवार त्यांच्यासाठी, किंवा बीसीए झालेले असतील किंवा बीई कॉम्प्युटर झालेले आहेत, बीटेक कॉम्प्युटर झालेले आहेत किंवा तत्सम पदवी आवश्यक आहे. M C A, M S C computer, M C A असेल किंवा एम एस सी कॉम्प्युटर असतील, M S C I T असतील आणि अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येणार. तर अशा या जागांची इथं म्हणजे जे काही शिक्षक उमेदवारांसाठी जागा निघलेल्या आहेत आणि याची टोटल त्यांनी आकडा दिलेला आहे बघा, त्याचा टोटल आकडा जवळपास सहाशे साठ शिक्षकांच्या जागा यांना भरणे आहेत. आणि त्यासाठी त्यांनी इथं हे शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता सुद्धा दिलेली आहे. पुढे आता आपल्याला हे बघायचं आहे की याचा अर्ज आपण कसा करायचा. जे काही आपले पात्र शिक्षक उमेदवार आहेत त्यांना एक प्रश्न पडते की मग आता आम्ही याचा अर्ज कसा करायचा, तर त्यांनी असं दिलेलं आहे की महाराष्ट्र आश्रमशाला स्कूल भरती two thousand twenty five application address, अर्ज करण्याचा पत्ता, इच्छुक आणि पात्र उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून दहा दिवसाच्या आत, म्हणजे जाहिरात प्रसिद्ध झाली त्यापासून दहा दिवसाच्या आत, दहा दिवस कुठपर्यंत होता त्याचे आत, तर चोवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही अर्ज करू शकता. अर्जामध्ये पद आणि इच्छित तालुका, जिल्हा नमूद करून शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि आवश्यक कागदपत्रासह पीडीएफ स्वरूपात अर्ज करावा. आणि तुम्हाला काय करायचं आहे की हा जो ईमेल दिलेला आहे इथं U N I S C dot T double D at the rate Gmail dot com या ईमेलवर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. म्हणजे अर्ज तयार करायचा, अर्ज सोबत तुमचे सगळे डॉक्युमेंट्स त्याचे स्कॅन करायचे, त्याच्यानंतर त्या सर्व याचे एक एकत्रित पीडीएफ करा. पीडीएफ केल्यानंतर या ईमेलवर तुम्हाला ते पाठवायचे आहे.
या ईमेल पत्त्यावर पाठवा. अधिक माहितीसाठी आता तुम्हाला याच्यात काही अडचण असेल तुमच्या शैक्षणिक, व्यावसायिक, तर त्यांनी इथं मोबाईल नंबर दिलेले आहेत. या मोबाईल नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. Eight nine five six four zero seven three zero two हा एक मोबाईल नंबर आहे किंवा nine zero nine six double triple seven one nine four या क्रमांकावर सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. पण संपर्क करण्यासाठी त्यांनी वेळ दिलाय की सकाळी दहा ते संध्याकाळी सहा या कार्यालयीन वेळेत तुम्ही संपर्क साधू शकता. हे इथं आपण लक्षात घ्यायला पाहिजे. तर या पात्रतेचे जे काही शिक्षक उमेदवार असतील त्यांनी वेळ न घालवता ताबडतोब या ईमेलवर, हा जो ईमेल आहे या ईमेलवर अर्ज पाठवायचा. तर मित्रो, अशा ह्या सहाशे साठच्या वर जागा निघाल्या आहेत. सिक्स हंड्रेड सिक्स्टी अशा एकूण ह्या पोस्ट आहेत. तर तुम्ही तुमच्यासाठी हा एक गोल्डन चान्स आहे. या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेचे जे काही शिक्षक उमेदवार असतील त्यांनी जरूर इथं अप्लाय करावं आणि ही जी त्यांना संधी मिळालेली आहे या संधीचं सोनं करावं. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि आपण जर नवीन असाल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही शिक्षकांच्या जाहिराती निघतात त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्याच्यावर चर्चा करतो आणि तुमच्यापर्यंत एक पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. तर ठीक आहे, आता मी आजच्या आपल्या या चर्चेला पूर्णविराम देतो. धन्यवाद.